नमस्कार मंडळी, 4-5 दिवसापूर्वीची गोष्ट. डोंबिवलीतील खंबळपाडा या परिसरामध्ये बाल शाखा सुरू होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या या बाल शाखेत काही लहान मुलं होती आणि ते नेहमीचे खेळ वगैरे करत होते. तिथे ना औरंगजेबाच्या कबरीबाबत घोषणा देण्यात आल्या ना अन्य कुठल्याही घोषणा दिल्या जात होत्या. पण असं असताना देखील काही लहान मुलांना हाताशी धरून धर्मांध मुस्लिमांनी त्या शाखेवर दगडफेक केली. अर्थात त्या दगडफेकीत कोणीही जखमी झालं नाही, पण तरीही जी मुलं संघाच्या शाखेत जाऊन नीतिमत्तेचे धडे गिरवत होते त्यांना या धर्मांध मुस्लिमांनी लक्ष्य केलं. कोणाचाही दोष नव्हता, पण तरीही धर्मांध मुस्लिम हे त्यांच्यावर दगडफेक करण्यापासून बाज आले नाहीत आणि त्यामुळे डोंबिवलीत प्रचंड असंतोष निर्माण झाला. लहान मुलांवर हे धर्मांध मुस्लिम जर दगडफेक करत असतील तर यांची मजल कुठपर्यंत गेलेली आहे हे त्यातून प्रतीत होत होतं आणि तेच डोंबिवलीकराला खटकत होतं. आणि अशा वेळेस मित्रांनो, डोंबिवलीकरांनी एक चांगला धडा सर्वांनाच दिलेला आहे. अशा धर्मांध मुस्लिमांविरोधात लढण्याचा हा धडा होता आणि तो धडा आहे, दगड हातात घेऊ नका, शस्त्र हातात घेऊ नका, पण लढा. आणि तो लढा हा अर्थातच आर्थिक बहिष्काराचा होता. जिथे जिथे मुस्लिमांची दुकानं आहेत त्या दुकानात जाऊ नका, त्यांच्याकडून माल खरेदी करू नका. रिक्षा चालक मालक जर मुस्लिम असेल तर त्यांच्या रिक्षात बसू नका, हे डोंबिवलीकरांनी निश्चित केलं. हा सगळ्यात मोठा धडा आहे मित्रांनो. यात कोणीही हाती शस्त्र घेतलं नाही, पण या बहिष्कारामुळे जो परिणाम साधला जाणार आहे तो सगळ्यात मोठा असणार आहे. अशी दगडफेक ज्या वेळेस होते त्यावेळेस कुठलाही मुस्लिम त्या दगडफेकीचा निषेध करत नाही आणि इथेच कळतं की या मुस्लिमांमध्ये धर्मांधता किती मुरलेली आहे. अशा वेळेस एका बरोबर सगळं जळलं तर वाईट वाटून घेण्याचं कारण नसतं.
कारण अशा धर्मांधांना रोखणं हे मुस्लिमांना शक्य असतं, पण मुस्लिम ते करत नाहीत. ते करत नाहीत. त्यांचं मौन असेल म्हणा किंवा अप्रत्यक्ष पाठिंबा असेल म्हणा, त्यामुळे असे दगडफेक करणारे धर्मांध जास्त बळावतात. या मुलांना कोणीतरी रिजवान सय्यद नावाच्या व्यक्तीने सांगितलं होतं की तुम्ही दगडफेक करा. अशा प्रकारे हे धर्मांध मुस्लिम लहान मुलांचाही वापर करतायत आणि त्यांना जरब बसली पाहिजे आणि ती जरब डोंबिवलीकरांनी बसवलेली आहे. आज या निर्णयाचा ज्या बातम्या झालेल्या आहेत, उद्यापासून अनेक सेक्युलर त्याच्या विरोधात बोलणार, पण हे आवश्यक आहे, कारण यात कुठलाही कायदा आपण मोडत नाही आहोत किंवा कुठलाही कायदा हाती घेत नाही आहोत, तरीही आपण फार मोठं लक्ष साध्य करणार आहोत. आणि हे अस्त्र, बहिष्काराचं अस्त्र, याच सेक्युलरवाद्यांचे गॉडफादर महात्मा गांधींनी दिलेलं आहे. आणि जर त्याला विरोध करायचा तर मग महात्मा गांधींनाही विरोध करावा लागणार आहे यांना, आणि इथे हे सेक्युलर फसणार आहेत. या जो निर्णय डोंबिवलीकरांनी घेतलेला आहे तो निर्णय हळूहळू सगळ्याच भागात घेणं आवश्यक आहे. आज डोंबिवलीत दगडफेक झालेली आहे, कोणताही आरोप नसणाऱ्या निष्पाप मुलांवर दगडफेक झालेली आहे. उद्या इतर भागातही दगडफेक करायला हे धर्मांध मुस्लिम मागे बघणार नाहीयेत. अशा वेळेस त्यांच्या विरोधात जर लढा द्यायचा असेल तर शस्त्र हाती घेणं योग्य नाहीये. त्यापेक्षा अशा बहिष्काराचं अस्त्र हाती असेल तर या सगळ्यांना चाप बसणार आहे आणि तो चाप कसा बसेल हे डोंबिवलीकरांनी दाखवून दिलेलं आहे आणि त्यामुळे डोंबिवलीकरांचं अभिनंदन हे केलंच पाहिजे, कारण त्यांनी सगळ्या हिंदूंना या धर्मांध मुस्लिमांच्या विरोधात ठामपणे उभं राहण्याचा मार्ग सुचवलाय. आता त्या मार्गावर डोंबिवलीकर तर ठाम राहतीलच, पण त्याचबरोबर अन्य भागातले जिथे जिथे या धर्मांध मुस्लिमांचा त्रास आहे त्या सगळ्या भागातले हिंदू अशा मार्गाने एकजूट दाखवतील आणि ही एकजूट अशा धर्मांध मुस्लिमांना चाप बसवण्यासाठी आवश्यक आहे आणि ते झालंच पाहिजे. पुन्हा एकदा डोंबिवलीकरांचं अभिनंदन करतो आणि मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.